अरे वा, आलात का सगळे? जोशी कुटुंबियांतर्फे मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तुम्हा सर्वांना ऐकायला नीट येत आहे ना? आणि हे डेकोरेशन वगैरे व्यवस्थित दिसतंय ना? अगरबत्तीचा सुगंध कसा आहे, छान ना? वा, यावरून माझ्या एक लक्षात आलं की तुमचे डोळे, कान, नाक एकदम व्यवस्थित आहेत. मग आता नीट ऐका, तुम्ही आज आमच्या इथे आलाच आहात तर बाप्पाकडून तुम्हाला एक स्पेशल आशीर्वाद मिळणार आहे. तो म्हणजे अमरत्वाचा आशीर्वाद. अहो खरंच, आजपासून तुम्ही अमर होणार आहात. कसं सांगतो, त्याआधी हे ऐका. काय, गेल्या महिन्यात मी भायखळा स्टेशनवर पुस्तक वाचत बसलो होतो. पु ल देशपांडे यांचं पुस्तक. म्हणजे हसून हसून पोट दुखू लागलं. इतक्यात माझ्या बाजूला बसलेल्या माणसाने मला विचारलं, तुमचं झाल्यावर मला द्याल? मी म्हटलं, हे पुस्तक? तो म्हणाला, नाही, तुमचे डोळे. मी त्याच्याकडे पाहिलं तर माझ्या बाजूला बसलेली ती व्यक्ती अंध होती. मी काही मिनिट तिथे स्तब्ध बसलो. मग तिथून तडकन उठलो आणि जवळच्या जे जे इस्पितळात जाऊन नेत्रदान करून आलो. तिथे डॉक्टरांशी बोलल्यावर माझ्या लक्षात आलं की फक्त नेत्रच नाही तर मी माझे बरेचसे अवयव दान करू शकतो. माझे डोळे, हृदय, त्वचा, किडनी असं बरंच काही मी दान करू शकतो आणि माझ्या एकामुळे आठ जणांचे प्राण वाचवू शकतो. म्हणजेच मी अवयव दान करून अमर होऊ शकतो. मरावे परी अवयव रूपी उरावे. आपण अन्नदान, वस्त्रदान, रक्तदान करतोच, त्याचप्रमाणे आपण अवयवदानही करायला हवं. आणि तसं केलं तर आपलं हृदय कोणाच्या तरी शरीरात धडधडेल, आपल्या त्वचेमुळे कोणीतरी पुन्हा सुंदर दिसू लागेल, आपल्या डोळ्यांनी कोणीतरी सुंदर जग बघेल. आपल्या समाजात ना अवयवदानाबद्दल बऱ्याचशा अंधश्रद्धा आहेत, पण मी तुम्हाला हे श्रद्धेने सांगतोय. अहो, आपल्या बाप्पाचंच सांगणं आहे हे. कारण अवयवदानाची सुरुवात ही खरं तर आपल्या लाडक्या बाप्पामुळेच नाही का झाली? गणपती म्हणजेच गजराज. गजराजाचं मुख असलेला आपला बाप्पा म्हणजेच अवयवदानाचं एक मूर्तिमंत उदाहरण. म्हणून सांगतोय, अवयव दान करा. बोला गणपती बाप्पा मोरया.